राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीनं आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या आढावा बैठकीसाठी नाशिक जिल्हा प्रभारी आमदार सुनील भुसारा हे उपस्थित होते. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार हे होते. शहरातील पदाधिकारी यांच्याशी संवाद साधण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पक्षबांधणी, पुढील काळात येणाऱ्या लोकसभा तसंच विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यासाठी नाशिक जिल्हा प्रभारी आमदार सुनील भुसारा हे आले होते. मार्गदर्शन करताना त्यांनी पक्षबांधणीसाठी शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी नाशिक लोकसभाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच मिळावी अशी पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली. नाशिक शहर जिल्ह्याचे अध्यक्ष तसंच बैठकीचे अध्यक्ष गजानन शेलार यांनी पक्षफुटीनंतर शहरातील पक्षबांधणी ही अत्यंत चांगल्या रीतीनं झालेली आहे, सर्व पदाधिकारी आपल्या परीनं चांगलं काम करत आहेत याची माहिती या बैठकीत दिली. या बैठकीसाठी ग्रामीण जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, माजी आमदार नितीन भोसले, माजी आमदार दिलीप सोनवणे, दत्तात्रय पाटील, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, छबू नागरे, युवक अध्यक्ष नितीन बाळा निगळ, शहर महिला अध्यक्षा अनिता दामले, प्रदेश पदाधिकारी लक्ष्मण मंडाले, कामगार नेते जगदीश गोडसे, मविप्र माजी संचालक सचिन पिंगळे, बाळासाहेब जाधव, सामाजिक न्याय शहराध्यक्ष राजेंद्र पवार, श्याम हिरे, तुषार जाधव, भावेश राऊत, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, धनंजय रहाणे, विभाग अध्यक्ष प्रवीण नागरे, सचिन आहेर, विजय मटाले, संजय गालफाडे, कविता पवार, रुपाली काटे, माधुरी ओहोळ, जयंत कुमार आहेर, भारत जाधव, शादाब सय्यद, संकेत गायकवाड, गणेश नवले, राहुल निफाडे, प्रवीण बैसाने आदी उपस्थित होते.
आदरणीय गजानन नाना शेलार, प्रदेशचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी गोकुळ शेठ पिंगळे, माजी आमदार आणि आपल्या प्रदेशचे नवनिर्वाचित जिल्हा प्रदेश सरचिटणीस सन्माननीय नितीनजी भोसले साहेब, माजी आमदार आणि आपल्या शिक्षक सेलचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपजी सोनवणे साहेब, कामगार नेते जगदीशजी गोडसे साहेब, सन्माननीय लक्ष्मणजी मंडाले, युवकचे जिल्हाध्यक्ष बाळाजी निगळ, ओबीसी शहर अध्यक्ष चिबूभाऊ नागरे, आमचे जुने मित्र आहेत, आम्ही युवकमध्ये एकत्र काम केले चिबूभाऊ. मुन्नाभाई अन्सारी, तुषारजी जाधव, भावनेश राऊत, सर्वच विचारवंतांच्या मान्यवर आणि उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये सगळा घटनाक्रम सांगितला आहे आता मगाशी, कसा पक्ष आपला त्या ठिकाणी फुटला आणि 5 ऑगस्टला आपली पहिली, सॉरी, 5 जुलैला आपली पहिली बैठक यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला झाली आणि त्यानंतर 7 जुलैला आपण येवल्याला सभा घेतली. 8 जुलै, सॉरी. तर 8-7 तारखेला आम्ही आलो होतो, मी आणि रोहित दादा आणि मग नाना, आपण सगळे रात्रीच्या त्या बैठकीची तयारी वगैरे सगळ्या गोष्टीचा घटनाक्रम डोळ्यासमोर आहे. पहाटेचा जेव्हा शपथविधी झाला होता, पहाटेच्या शपथविधीला तेव्हा मी हजर होतो मामा. त्याला नंतर परत एखादा विषय घेऊया, परंतु हा सगळा घटनाक्रम झाल्यानंतर ज्या पद्धतीने आपला पक्ष त्या ठिकाणी आता दुभंगलाय आणि निवडणूक आयोगामध्ये आपली सुनावणी झाली, काल परवा विधानसभेमध्ये सुद्धा सोनवणे साहेब स्वतः त्या ठिकाणी हजर होते. परवाच्या दिवशी 4:30 ते 6:30 मी आणि आपले आमदार तनपुरे साहेब आम्ही दोघंही तिथे होतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.